हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Maggots. मॅगट्सचा मराठीत अर्थ अळी, पंख आणि पाय येऊन उडण्यापूर्वीची एक कीटकावस्था, कीट, अपात डिंबक किंवा विचित्र कल्पना लहर होत आहे. मॅगट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, People use maggots as bait when they go fishing. दुसरा वाक्य आहे, He must have maggots on the brain. तिसरा वाक्य आहे, The rotten chicken was infested with maggots. चौथा वाक्य आहे, The maggots attack the roots of the developing cauliflowers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.